sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांची राज्याच्या मत्स्य व बंदर विकास मंत्रीपदी निवड झाली. या निवडीनंतर sindhudurg जिल्ह्यात प्रथमच नामदार राणे आल्याने जनमानसात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर पहिल्यांदाच नामदार नितेश राणे sindhudurg जिल्ह्यात दाखल झाले. sindhudurg जिल्ह्याच्या खारेपाटण प्रवेशद्वारावरच नामदार नितेश राणे यांचे एकावन्न जेसीबी दोन क्रेनच्या माध्यमातून पुष्पहार व फुलांचा वर्षाव करत महास्वागत करण्यात आले. यावेळी नितेश राणे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी दिल्या.
मला फोन करून विचारत होते की बाबा तुम्ही विजय मिरवणूक का काढली नाही, आणि काही लोक हक्काने व्हॉट्सअप पण करत होते. आता ते आहेत तिथे, त्याची नावं सगळ्यांची घेऊ शकत नाही, पण बोलत होते की तुम्ही मंत्री झाल्याशिवाय देवगडला यायचं नाही. बघा मी देवगडकरांचं किती ऐकतो, मंत्री झाल्यावरच आलेलो आहे. आणि आजपासून मी माझ्या पत्रकार मित्रांना सांगेन किंवा इकडच्या उपस्थित असलेल्या प्रत्येक देवगड नागरिकांना आणि जे ऐकत असतील त्यांना सांगेन की आजपासून या क्षणापासून परत माझ्या देवगडचा आमदार कधी मंत्री होत नाही असं बोलायचं नाही. कारण का हे जो आपल्यावर ला-, लागलेला ठपका हा आपण सगळ्या जणांनी पुसून काढलेला आहे आणि नुसता मंत्री झालेला नाही पण कॅबिनेट मंत्री होऊन तुमच्या देवगडला आलेला आहे. म्हणून या पुढचा प्रवास आपल्या देवगडचा विकास पडेलला पण तेच बोललो आणि तेही तेच बोलतो की आज मी जे हे आमदार आणि जे मंत्री हे सगळी जी पदं आहेत ना, बाकी दोन्ही तालुक्यांचं प्रेम आहे पण कोणाची देवगडची तुलना होऊ शकत नाही एवढं पण विश्वासाने तुम्हाला सांगतो, कोणीच होऊ शकत नाही. कारण का तुम्ही जेवढा निस्वार्थी पद्धतीने मला प्रेम करता, म्हणजे ह्या दहा वर्षाच्या ह्या प्रवासामध्ये जेवढी वळणं आली, आव्हान देवगडकरांनी मला सांभाळून घेतलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला. ग्रामपंचायत पासून ते नगरपंचायत किंवा कुठलीही निवडणूक असेल, मी जेव्हा जेव्हा हक्काने तुम्हाला आशीर्वाद मागितला तेव्हा माझ्या प्रत्येक शब्दाला तुम्ही सकारात्मक उत्तर देऊन नेहमी मला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून मतदार म्हणून, नागरिक म्हणून तुम्ही जे काही केलेलं काम जे काय आशीर्वाद आतापर्यंत दिलात, आता पाच वर्ष आरामात बसा आणि रिलॅक्स करा आणि बाकी सगळं जे काही स्वप्न पाहिलेले आहेत, ज्या काही अपेक्षा ठेवलेल्या आहेत त्या सगळं पूर्ण होताना खुल्या डोळ्याने पहा, एवढं मी तुम्हाला ह्या निमित्ताने आवर्जून सांगेन. माझ्या जेव्हा मी माझा निकाल लागला, जेव्हा मला त्या सकाळी बावनकुळे साहेबांचा, आमच्या प्रदेश अध्यक्षांचा फोन आला की नितेशजी नागपूरला या आणि मंत्रिपदाची शपथ घ्या, तेव्हा मी माझ्या आई वडील आणि माझ्या कुटुंबाच्या आभार मानल्यानंतर पहिले कोणाची आठवण केली असेल तर तुमच्या देव आमच्या देवगडकरांची. खरंच मनाने बोलतो, हे काय तुम्हाला खुश करण्यासाठी नाही, पण ज्या काय भावना तुमच्या सगळ्यांसाठी आहे, मला इकडे उपस्थित असलेला नसलेला प्रत्येक व्यक्तीचा वैयक्तिक विषय आणि वैयक्तिक आयुष्याचा प्रवास गेली दहा पंध दहा वर्षाचा मला माहिती आहे. तुमच्या अडीअडचणी काय आहेत, तुम्ही कसं माझ्याशी बोललात, कसं मला सांभाळून घेतलात, प्रत्येक प्रश्नाबाबतीमध्ये माझ्यावर कसा विश्वास टाकलात. असंख्य सत्य आपण विरोधी पक्षामध्ये असताना असंख्य लोक आली माझ्या ह्या तालुक्याला इकडे तिकडे माझ्याकडून लांब घेऊन जाण्यासाठी. खूप प्रयत्न झाले की देवगड आणि नितेश राणेमध्ये कशी ना कधी फूट पाडली पाहिजे. ते बिचारे सगळे घरी बसले आहेत, पण मी मंत्री झालेलो आहे आणि हा फक्त तुमचा आशीर्वाद आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, देवगडबद्दल मला वेगळ्या पद्धतीचं प्रेम आहे आणि हे नुसतं शब्दामध्ये नाही, तुम्हाला ह्या मंत्रिपदाचा प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण हे फक्त तुमच्यासाठीच असेल एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. यापुढे असंख्य मुद्दे, असंख्य लोक येऊन भेटतायत. खाती पण बघा कशी दिलेली आहे. खरं म्हटलं तर फडणवीस साहेब आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी आभार मानले पाहिजे की अशी खाती दिली आहेत ज्याच्यानी आमच्या देवगडकरांचा ह्या पुढचे प्रत्येक रात्र ही सुखाने तुम्ही झोपाल अशी खाती मला दिलेली आहे. आणि मत्स्य व्यवसाय खात्यातून तर राणे साहेबांनी, जेव्हा राणेसाहेब पहिल्यांदा मंत्री झालेले तेव्हा ते मत्स्य व्यवसाय खात्यातले मंत्री होते आणि तो बहुमान मलाही भेटलेला आहे. म्हणून आता ह्या आपल्या देवगड तालुक्याचा, आता आपला आनंदवाडी बंदर असेल, आपल्या विजयदुर्ग बंदर असेल, आपले मच्छीमार संघटना असेल, सोसायटी असतील, हे सगळे विषयाचे आता तुमचा आमदारच आता बॉस आहे, तुम्ही चिंता करू नका. आता ना ना अधिकाऱ्याच्या अंगावर जायची गरज, ना आवाज वाढवायची गरज. मला काल कोणी चांगला मेसेज गेला की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बांगडा मारणारा आमदार मंत्री झाला. आणि मला नाही बाबा हे खरंच आहे, नाही तर त्याला आता अधिकारी प्रोटेक्शन जास्त मा-, मागतील, कारण कुठलाही लोकप्रतिनिधी इकडचा तो पहिला बांगडा मारायला जाईल, की त्याला माहिती आहे बांगडा मारला तर आमदार होतो.
हा, पण अतिशय समाधान वाटतं की तुम्ही मला एवढा आशीर्वाद दिलात, मला सांभाळून घेतलं, मला प्रत्येक बाबतीमध्ये मला साथ दिली, म्हणून मी तुमच्या सगळ्यांबद्दल प्रचंड भावनिक आहे. तुम्ही इकडे असलेले माझे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी असेल, माझ्या महायुतीचे सहकारी असेल, या सगळ्या जणांना मी विश्वास देतो की आता तुमच्या घरातला आमदार मंत्री झालेला आहे, घरातला भाऊ मंत्री झालेला आहे. तुम्ही आता हक्काने आपल्या आता देवगडचा विकास, जे स्वर्गीय आप्पा गोगटे साहेबांच्या नजरेमध्ये जो देवगड होता, जो आमच्या अजित गोगटे साहेबांचा असो किंवा आमच्या प्रमोद जठार साहेब असतील, या सगळे आमचे जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांनी जो काही देवगड अपेक्षित किंवा नजरेसमोर ठेवला होता तो सगळ्या स-, ते स-, त्याच मार्गावर चालण्याचं काम मी माझ्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करेन, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आता खूप पाच वर्ष सातत्याने तुम्हाला माझं ऐकायचं आहे, मला माझ्याशी तुम्हाला मला तुमच्याशी बोलायचं आहे. भेट आता होत राहील सातत्याने. आता खूप लोकांना वाटतं की हा मंत्री झाला तर येणार की नाही, त्याची तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला माहिती आहे लेव देवगड हे माझं बोलतो ना मी, माझं लवचुंबक आहे, मॅग्नेट आहे. मी जेव्हा जिल्ह्यात येतो तेव्हा देवगड झाल्याशिवाय मलाही करमत नाही. म्हणून पहिला जसा यायचो तुमच्या हक्काने तुमचं ऐकायचो, गावागावात र-, बसायचो. आता काय पहिलं देवगडमध्ये घरात पाणी तरी द्यायचं नाही, आमदार जरा येऊन जा, असा जो काय स्वभाव होता तो आता तसाच राहील. कोणीही काही बदललेलं नाही. साहेब असेल महाराष्ट्रासाठी, तुमच्यासाठी तुमच्या घरातलाच मुलगा आणि भाऊ असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. जरा आज देवगडपर्यंत दोडामार्गपर्यंत जायचं आहे, थोडा आमदाराची वट वाढलेली आहे. देवगड पहिलं फक्त देवगड कणकवली वैभववाडी बोलवायचे, आता सगळे दोडामार्गपर्यंत बोलवत आहेत आणि थांबलेले पण आहेत. म्हणून थोडा यावेळी आता जाण्याची मला परवानगी द्या, लवकरच येईन, सगळ्यांना भेटीन आणि परत आता तर सातत्याने तुमच्याशी, अ, ब-, बोलायचंच आहे, तुमची कामच करायची आहे. म्हणून या सगळ्या, या सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्यांचं एवढं चांगला सत्कार केल्याबद्दल आमचे पत्रकार मित्रांचा मनापासून मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.